जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंद केशवा भेट त्याची. काल संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा पार पडला. आज संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्याच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. तसेच आळंदीमध्ये ज्या राज्यभरातून पालखी आल्या आहेत त्या देखील पुण्याच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचं पालखी पुण्याच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे. आपल्यासोबत आहे VSL foundation, जे की वारी मार्गावरचे जे प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे कचरा असतील ते स्वच्छता करण्याचं काम करतात. किती वर्ष झालं माऊली?
2 वर्ष झालं काम करतो.
2 वर्ष झालं. आणि ही जी तुमची सेवा आहे, ती सेवा करून काय वाटतं, काय अनुभव सांगा?
ही सेवा करून आम्हाला असं हे वाटतं की बाबा माऊली प्रस्थान करत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला चांगलं वाटतं. ही सेवा आपले बार बार घडावं असं आमची इच्छा आहे. आम्ही करतो काम हे.
नमस्कार, माझं नाव केशव वाघमारे. मी हे जे VSL जी फाउंडेशन संस्था आहे ते आम्ही 2023मध्ये स्थापन केलेली. लिगल प्रोसिजर असेल, जे डॉक्युमेंट्स कागदपत्रासाठी आम्ही बराचसा वेळ दिला. त्यानंतर सामाजिक आणि त्याचबरोबर महिला सबलीकरण आणि स्वच्छता, आरोग्य या विषयामध्ये आम्ही प्रामुख्याने काम करतो. पूर्ण देशभरामध्ये आम्हाला या VSL फाउंडेशनच्या माध्यमातून काम करण्याचा आमचा एक मोटिव्ह आहे, कारण काळाची गरज आहे. बऱ्याचशा आपत्ती व्यवस्थापन येऊ शकतात, बऱ्याचशा काही अडचणी पुढील काळामध्ये येऊ शकतात. तरी आपण एक या समाजाचा घटक या नात्याने आपल्याला असं वाटतं की आपण या समाजाचा घटक आहे म्हणून काहीतरी काम केलं पाहिजे, या समाजाचं काहीतरी देणं लागतो. जसं निसर्गाने आपल्याला ऊन, हवा, पाणी, वारा असं जर मोफतमध्ये दिले, तर हे जे आपल्याला जे मोफतमध्ये भेटते त्याचं आपण काहीतरी देणं लागतो. हा निसर्ग तर ह्या निसर्गाला स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचं एक संकल्पना आमच्यामध्ये आहे. त्यामुळे आम्ही 50-60 सभासद जे आहेत ते पूर्ण या स्वच्छता मोहिमेमध्ये आम्ही सहभागी झालेलो. त्याचबरोबर आम्ही नेत्र तपासणी असेल, त्याचबरोबर आरोग्य शिबिर असेल, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन असेल, शालेय शिक्षक विद्यार्थी पुरस्कार सोहळे असतील, म्हणजे एखाद्या एक पद्धतीने समाजाला मोटिवेट करण्याचं आणि समाजाला एक चांगलं मार्गदर्शन करण्याचं काम आम्ही या संस्थेच्या माध्यमातून करणार आहे. ग्रामीण भागातनं ही जी लोक येतात आणि हा एवढा मोठा हा सोहळा आणि या सोहळ्याचा आम्ही खरं तर भागीदार होतो, म्हणजे आम्हाला खरंच याच्यामध्ये खूप आनंद आहे, भाग्य आहे. आम्ही प्रत्येक वर्षी काही ना काही वाटपाचा कार्यक्रम करत असतो, पण ते करत करत असताना आज याही वर्षी आम्ही बिस्किट आणि केळी वाटपाचा कार्यक्रम केला. त्याचबरोबर आता म्हणलं आता स्वच्छता, पालखी पुढे गेल्यानंतर हा परिसर पण स्वच्छता होणं, कारण सफाई कर्मचारी एवढा मोठा एका ठिकाणावरती मब येणं आणि सफाई कर्मचारी कुठे कुठे पोहोचणार, तो एक उद्देश आम्ही मनामध्ये घेतला आणि यांच्यासोबत यांच्या खांद्याला खांदा लावून एक चांगल्या पद्धतीने काम करण्याचा एक आमच्या मनामध्ये हेतू होता. त्याबद्दल आमचे संस्थापक जे आहेत समाधान रामलिंग बोरकर, ते आणि आम्ही एकत्रित आम्ही प्लॅन केला आणि असंच बरेचशी लोक जे आहेत आमच्यासोबत हे काम करत असतात, वेगवेगळ्या भागातनं आलेले आहेत आणि वेगवेगळे हे छोटी मुलं पण तुम्ही इथं बघू शकता, म्हणजे त्यांनाही एकदम अतिशय आनंदाने काम करण्याची याच्यामध्ये इच्छा आहे. दादा आम्ही काम करतो, दादा आम्ही तुमच्यासोबत आहे. आम्हाला एक वाटतं की बाबा आम्ही काहीतरी समाजासाठी करतो, तर ही भावी पुढे आम्ही चांगल्या पद्धतीने नाही लाख नाही तर 1000 तरी लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो तरी आम्हाला यश मिळाल्यासारखं आम्हाला वाटेल.
टाळ मृदुंगाचा गजर करत वारकरी पुण्याच्या दिशेने रवाना होत आहेत. आजपासून आळंदी ते पंढरपूर हा पायी प्रवास वारकऱ्यांचा चालू झालेला आहे. आपण पाहू शकता वारकऱ्यांमध्ये किती उत्साहाचे वातावरण दिसत आहे. टाळ मृदुंगाचा जयघोष करत वारकरी पुण्याच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. माऊली, किती वर्ष झाले वारी करताय?
आम्ही आता 4 वर्ष झाले येतो, मुंबईतून येत असतोय आम्ही. आम्ही सर्व्हिसला असल्यामुळे पूर्ण वारी कधी झाली नाही आमच्याकडून, पण आम्ही आळंदी प्रस्थानला माऊलींच्या 4 वर्ष झालं कंटिन्यू येतो. आळंदी ते दगडूशेठ गणपती आम्ही कंटिन्यू वारी करत असतो.
आणि वारी करून काय अनुभव येतो, काय वाटतं वारी?
वारी म्हणजे आपल्या पंजोबापासून, आजोबापासून, वडिलांपासून हे चालत आलेलं आहे. हे महाराष्ट्राचं एक आपलं वारी म्हणजे खूप मोठं एक सांस्कृतिक हे इतिहास आहे. आणि आपल्या शिवाजी महाराजांपासून ते आपल्या म्हणजे आम्हापर्यंत खूप काही वारीतून सांगून देतं. आणि आताच्या ह्या सर्व कलियुगामध्ये सर्वांनी या वारीमध्ये यावं आणि याची देही याची डोळा ही वारी अनुभवावी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.